चल हट, तुझं नाव बी नाही घेत मी. शहाणा नाही, माझ्या नादी लागू नको. मी त्याला लय बारीक सांगितलं, पण ते वळवळ करतोय. दांडे कुऱ्हाडी काठ्या पाया तोडी महा आणि महा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्यामुळे तो चेडीत घुसन ना. तू का बधीर झाला का? आता ज्याचं नाव घेतलं तर त्याला बी, त्याला तर मोजितच नाही मी, कारण त्याचं नाव मी घेत बी नाही. कारण नाव कोणाचं घ्यावा आणि कोणाचं नाही घ्यावा त्याला महत्व देण्याची गरज नाही. चला हट, तुझं नाव बी नाही घेत मी. गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही काही बोलू नका. आता आम्ही त्याला बोललो. मी दोन तीन दिवस झालो गप्प बसलो नाही रे. माय बापा करत नाही, तुम्ही ऐकता त्याच्याविषयी काही बोललो मी. मग आता ते गप बसले, पण बारीक आवाजात कोणच बोलत आहे. मला आज कळलंय काहीतरी बोललाय, पण मला ऐकायला नाही मिळालं. मी आज संध्याकाळी ऐकन, कारण त्यासारखा मोकार नाही मी. माया माग हे काम, मला हे मराठ्यांची सेवा करायची. ते हे मोकळ, ते आता झालेलं हे बेसन खाऊन त्यांना राहिलं काही काम. पण तो काहीतरी म्हणलाय, पण बारीक आवाजात म्हणलाय, कण बारीक कळणच ती निघत तसं. मला एकदा ऐकून दे, मग त्याला कचका दाखवतो मा कसा आहे. नसता मग गिरीश महाजन साहेबांनी त्याला रात्रीच सांगायचं तू कशाला बोलला म्हणून. मी बोललो का काही नाही? मग मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायचं नाही, मी सोडितच नसतो. मी काय लय शहाणा नाही, मी काय लय शहाणा नाही भाऊ. तुम्ही टीव्हीला बघता का नाही? का नाही बघत? आपला कचका तसा टप्प्यात आला का वाजला, त्याला सुट्टीच नाही. आत्ताच गप्प बसलोय मी, आता दोन तीन दिवस झाले. आज काहीतरी कणलाय, हळूच आवाजात म्हणत होता काहीतरी, लय बारीक बोलत जणू जरांगे साहेब जणू तो मला आता बारीक कण होतो तो दुमता काढलाय म्या आणि माझ्या मराठ्याने तुला लय वळवळ होते, तो फुटात लय होता ना कसा उपटेला. आता देव बिहार आला ना, मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच रोखू शकत नाही. आता देव बिहार आला तरी पण मराठी आरक्षणात गेले, त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि माझ्यासारख्या येडपटाच्या नादीत नाही लागायचं. तू एक एक एकपट मी दुप्पट आहे. मग मी काय लय शहाणा नाही, माझ्या नादी लागू नको. मी त्याला लय बारीक सांगितलं, पण ते वळवळ करतोय. दांडे कुऱ्हाडी काठ्या पाया तोडी महा आणि महा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्यामुळे तो चेडीत घुसन ना. तू का बधीर झाला का? मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईल राज्यात? तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. मला त्याचं ऐकून द्या फक्त, तोवर नाही बोलत मी, कारण मी शब्द दिलेला आहे. मराठीचं असं आहे, शब्द दिला की मराठी फिरून बदलत नाही.
मी त्यांना शब्द दिला, तेव्हा आज काढलाय मला गाडी सांगितलं हळूहळू, असं काय कोण म्हणलाय मला फक्त ऐकून द्या. त्यासारखं मी कागद घेऊन हिंडत नाही, तीन पिशवी घेतली बाजाराची आणि असंच चालवतोय कोणाला तुम्ही वाचा, त्याला म्हणतो तुम्ही वाचा. विधानमंडळातच घेऊन गेला. अरे ते कायदे मंडळ आहे, पस्तीस वर्ष तुला अनुभव आहे, जरा शहाण्यासारखं वागणं. आभाळ आल्यावर ते फिरले येऊन कोण करतो तू तिथं कशाला नेतो? आणि त्या मंत्र्याला म्हणतो वाचा तुम्ही. बरं मग हिंदी मला येत नाही, मी का करू त्याला? मग हिंदी त्याच्या भाषणात वाचून दाखवतो, तेच हसतो. याची येडपट काय म्हणता माझं उगं. बरं खरं बोलत मी त्याला म्हणलं गोरगरिबाचं खाल्लं, जेलला गेला, तुला तळतळाट लागला, तो महाराष्ट्र सदन खाल्लं आणि बेसन भाकर खाऊन आला. मी असं म्हणलो त्याला, तो म्हणतो त्याला काय माहित मध्ये काय काय मिळत आहे, मध्ये बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय कोणी भर ए लगेच करला नाही देऊ कोणाला सांगत कांदे मिळत. एवढा मोठा नेता आहे, कायद्याची शपथ घेतली, कायदा पायदळी तोडवायचा नसतो, जातीवाद करायचा नसतो. मी रात्रंदिवस मराठ्यांना आवाहन करतोय, मराठ्यांनो शांत राहा, हे राज्य शांत ठेवायचं आहे, शांत आपलं राज्य आहे. ओबीसी बांधवांनी मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर नाही जायचं. हे राज्य आपलं आहे, हे जिल्हे आपले, तालुके आपले, त्याच्या फायद्यासाठी तो आपल्या दंगल लावून आपल्याला नाही लावायची. आताही आताही ओबीसी बांधव आणि maratha बांधव एका जीवन गावात वागत आहेत. आत्ताही मुस्लिम बांधव असो, दलित बांधव असो, धनगर बांधव असो, वंजारी बांधव असो किंवा ओबीसी बांधव असो, आत्ताही गावखेड्यात बघा तुम्ही, तुमच्याकडे गावखेडे असते ना, हा बघा तुम्ही लग्नाला जर चालले ना ओबीसी बांधव आणि maratha बांधव, दोघं पन्नास पन्नास पेट्रोल टाकी भाऊ गाडीला, आणि दोघं एकामेकाला चहा पाहिजे ती, आज ह्यो पाहिजे तो उद्या त्यो पाहिजे तो, आणि जर ते नाही पाहिजे कसा कच घोडेल उद्या एकामेकाला. एवढं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. आत्ताही एखादी जर मोटर जळाली ना, ते म्हणता तुला पिकनिक जळून देऊ, तर मग आपली मोटर घेऊन पाणी देतो आहे पिकाला. इतकं प्रेम करते एकमेकावर. फक्त कापसच आपण आपली यायची ते त्यासारखा कोणाच्या नाही यायचे, ते कोणाच्या खातून जेलला जातो. तो फक्त आज काय बोलला मला उद्या, मला आज बघून दे, तो ऐकलं उद्या बघतो मी, हाय उद्या दिवस माझ्या कसा काय तो आणखी maratha आरक्षणाच्या विरोधात बोलला मग तो कोणत्या जातीचा असो त्याला सूट देणार देणार बी नाही. फक्त माझी तुम्हाला विनंती, एकजूट फुटून देऊ नका. नोटीशीचा गृहमंत्री बघती. आता मी हे बोलतो, मोगाशी त्या वडगावच्या पाठीमागं मला मुख्यमंत्री कार्यालयातून फोन होता, पण लोकांनी सुधरून दिलं नाही म्हणून म्हणलं नंतर बोलू. गृह मंत्रालय सांगतो नोटीस माघार घ्या, उगाच ताणू नका, नसता तिसरंच लफडं होईल मग, मग मला नाही सांगायचं.
आपण मुंबईत जायचं म्हणलो का? नाही. आणि मग कसं काय नोटीस दिल्या तुम्ही आम्हाला? म्हणजे तुम्ही तिकीट दिलं काय मग आम्हाला या म्हणून? आणि नोटीसीला काय होईल बरं आता? काय होईल आता? काय करता? कशाला दिल्या तुम्ही? बरं, आम्हाला मुंबईत जायचंच नाही, आमचं ठरलंच नाही. साधे सोपी गोष्ट आहे मावशाव, आम्हाला मुंबईत जायचंच नाही. मग नोटीस द्यायची काही गरज आहे का? ठरल्यावर ठीक आहे बुवा, लगेच त्या ट्रॅक्टरवाल्यालाच देऊन बसले, ट्रॅक्टर घेऊन जाऊ. आता हे मराठी इतके कलाकार आहेत, यांना जर त्यांचा बाप म्हणला ना तू लग्नाला जायचं नाही, तू शेतात जाय, हे शेतात जातो, तिकडे बैल बांधतो, ऊस ऊस लग्नाला जातो. आणि तुम्ही इतकं त्यांना सावध केल्यावर हे तुम्हाला माहित होते का मग गेलेले? किती येडपटपणा आहे हो. बरं, आम्ही डिक्लेअर केलं नाही, घोषणा नाही, तरच नोटीस दिल्या. बरं द्यायनात का? हरकत नाही, आता का करता दिल्यात म्हणलं. पण आम्ही का बरं मुंबईत जाऊ नये? जायचं नाही, पण का जाऊ नये? आम्ही मुंबई बघायची नाही का? मुंबई महाराष्ट्राची नाही का? आम्ही महाराष्ट्राचे आहे का नाही? आम्हाला बघायचं बाबा विमान कसं उडत, मंत्री कोणत्या खोलीत झोपवतो, गादीवर कसा झोपवतो, आम्ही बघू नाही का? चहा कोणत्या कंपात पितो, त्याच्यामध्ये साखर टाकतो का? आमच्या साखरेसारखी तोही साखर आहे का? बघायचं नाही का आम्ही? ते शेअर मार्केटचा बैल तसं कमवून करतो, आम्ही बघू नाही का? रॅल्या कोण कोण पळा द्यात कशा, आम्ही बघायचं नाही का? लोक म्हणतात मंत्रालय लय मोठं आहे, वर बघितलं की टोपी पडते, मग आम्ही बघू नाही का कसं घे? आम्ही जायचं नाही का? हिरो हिरोईनचे बंगले कसे दिसतात बुवा, बिस्किटच्या कंपन्या कसल्या असत्यात, चॉकलेट कस काय होते, बघायचं नाही का आम्ही? म्हणजे सगळ्या देशातले येते ते बघते, आम्ही बघायचं नाही का? आम्ही काय केलं तुमचं? आमची मुंबई बघू ना आम्हाला कशी दिसती, काय होती. मंत्रालयाला जवळून हात लावून बघू दे बुवा कशी काय म्हणून मंत्रालय असं लांबून, जवळ नको जाऊन देऊ. आम्हाला काय करायचं का तिथं जाऊन? आम्ही काय त्रास दिला तुम्हाला? आम्ही आमच्या भाकरी घेऊन चाललो, तेवढी एकच व्यवस्था करा फक्त आमची, कारण ते नैसर्गिक पुढं जावा बाबा, इतक्या दिवसांनी माघारी कसं काय यावा? आम्ही काही म्हणलोत का जायचं काही? आम्ही काही त्रास दिला तुम्हाला? नाही. मग तुम्ही कमलं पुढं आमच्या मागं लावलं घेऊन दिले.